नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं आपल्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण थंबनेलमध्ये एक विषय दिलेला आहे आणि तो विषय आहे सात बाराच्या उतार्यावरील नाव तुमची मालकी हक्क ठरू शकत नाही. मित्रांनो, मिळकतीच्या प्रॉपर्टी कार्डवर, सात बाराच्या उतार्यावर, सिटी सर्वेच्या उतार्यावर, कुठेही मिळकतीच्या उतार्यावर तुमचं नाव असणं हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि सात बाराच्या उतार्यावरील नाव हा मालकी हक्क सर्वसामान्यांमध्ये समजला जातो. जर माझ्या नावावर उतारा आहे, सात बाराचा उतारा आहे, तर मी त्या मिळकतीचा मालक आहे किंवा ती मिळकत माझ्या मालकीची आहे असा समज सर्वसामान्य लोकांमध्ये आहे. परंतु सात बाराच्या उतार्यावर जर तुमचं नाव असेल तर तो सात बाराच्या उतार्यावरील जी म्युटेशन एंट्री म्हणतो आपण, त्याला सहा ड ची नोंद म्हणतो, ती नोंद तुम्हाला मालकी हक्क मिळवून देत नाही किंवा त्या सात बाराच्या उतार्यावर तुमचं नाव आहे म्हणून तुम्ही त्या मिळकतीचे मालक आहात असं नामदार सुप्रीम कोर्ट मानत नाही. नामदार सर्वोच्च न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे तो निकाल आहे जितेंद्र सिंग विरुद्ध स्टेट ऑफ मध्य प्रदेश, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. आणि त्याच्यामध्ये जो मुद्दा डिस्कस केलेला आहे किंवा जो मुद्दा सांगितलेला आहे तो मुद्दा आहे mutation entry does not confirm any right, title or interest in favour of any person. Ji mutation entry आहे, सहा ड ची नोंद आहे, ज्या नोंदीच्या आधारानं तुम्ही सात बाराच्या उतार्यावर आलेले आहात, ती सात बाराच्या उतार्यावरील नोंद तुम्हाला मालक म्हणून मान्यता देत नाही. मालक ठरण्यासाठी तुम्हाला तीन दस्त महत्वाचे असतात आणि ते तीन दस्त जर तुमच्याकडे असेल तर त्या दस्तानुसार तुम्ही मालक ठरू शकता. पहिला जो दस्त आहे तो म्हणजे तुमच्या वडिलांचा मृत्यूचा दाखला. जर तुमची वडिलोपार्जित मिळकत आहे आणि तुमच्याकडे मृत्यूचा दाखला आहे आणि मृत्यूच्या दाखल्याप्रमाणे जर तुमची वारस नोंद झालेली असेल तर लक्षात ठेवा, सात बाराच्या उतार्यावर तुमच्या ज्या नोंदीनं नाव आलं त्या नोंदीमुळे तुम्हाला हक्क प्राप्त झालेला नाही, तर तुम्हाला तुमच्या वडिलांच्या वडिलोपार्जित मिळकतीत तुमचा हिस्सा होता आणि तुमच्या वडिलांच्या मृत्यूचा दाखला हा तुमची मालकी हक्क ठरवणारा दस्ता आहे. सात बाराच्या उतार्यावरील नोंद नाही. दुसरा जो दस्ता आहे तो म्हणजे खरेदी खत. जर तुमच्याकडे नोंदणीकृत खरेदी खत असेल आणि तुम्ही ते खरेदी खत दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदविलेलं असेल, ज्यावेळी हा नोंदणीकृत खरेदी खताचा दस्त तुम्ही कामगार तलाठी यांच्याकडे देता आणि कामगार तलाठी मंडल अधिकारी नोंद प्रमाणित करतात आणि नोंद प्रमाणित केल्यानंतर तुमचं नाव सातबाराच्या उतार्यावर येतं. परंतु तुम्हाला जो मालकी हक्क मिळालेला आहे तो त्या नोंदीमुळे मिळालेला नाही. तुमचा मालकी हक्क ठरवण्याचा दस्त नोंदणीकृत खरेदी खत आहे. म्हणजे नोंदणीकृत खरेदी खतानं तुम्ही मालक झालेले आहात. आता मेहरबान न्यायालयाचा एखादा निकाल असेल आणि त्या निकालामध्ये जर तुम्हाला मालक ठरवलेलं असेल, ज्याप्रमाणे ॲडव्हर्स पोझिशनचा दावा दाखल करतो आपण आणि ॲडव्हर्स पोझिशन मेहरबान कोर्ट तुम्हाला जाहीर करतं की तुम्ही त्या मिळकतीचे मालक झालेले आहात. आपण वाटपाचा दावा करतो आणि वाटपामध्ये हुकुमनामा तुमच्या बाजूने होतो, डिक्री होते आणि तुम्हाला हिस्सा मिळतो. ज्यावेळेस कोर्टाचा निकाल असतो आणि त्या कोर्टाच्या निकालाची म्युटेशन एंट्री सातबाराच्या उतार्यावर येते आणि त्या निकालाप्रमाणे तुम्ही त्या मिळकतीचे मालक होता. आता इथे तुमच्या लक्षात आलेले असेल की तुम्हाला मालक होण्यासाठी एक तर नोंदणीकृत दस्त असायला हवा, वडिलोपार्जित मिळकत असेल तर तुम्ही वारसा हक्क कायद्याप्रमाणे मृत्यूच्या दाखल्यानंतर वारस नोंद व्हायला हवी, आणि तिसरं मेहरबान न्यायालयाचा निकाल तुमच्या लाभात असायला हवा आणि त्या निकालामध्ये तुम्हाला मालक ठरवलेलं असायला हवं. आता त्यानंतर बक्षीसपत्र आहे, मृत्यूपत्र आहे, असेही दस्त आहे ज्यातून तुमचा मालकी हक्क निर्माण होतो. लक्षात ठेवा, मालकी हक्क कशातून निर्माण होतो? तर मालकी हक्क नोंदणीकृत दस्तातून निर्माण होतो. मालकी हक्क मेहरबान न्यायालयाच्या निकालातून तयार होतो. जर तुम्ही या तीन बाबी टाळून नोंदणीकृत दस्त, वारसा हक्क, मेहरबान न्यायालयाचा निकाल या तीन बाबींना टाळून जर तुम्ही सातबाराच्या उतार्यावर आलेले असाल तर तुम्हाला मालकी हक्क प्राप्त होत नाही. आणि माझ्याकडे जो पक्षकार आलेला होता त्यात त्या नोंदीचं वर्णन असं होतं की श्री यांनी अर्ज दिला, दिनांक या या दिवशी अर्ज दिला आणि संमतीपत्र आणि प्रतिज्ञापत्र दाखल केलं म्हणून सातबारावर नोंद घेण्यात आली. नीट लक्षात घ्या, सातबारावर उतार्यावर नोंद घेतलेली कशावरून? संमतीपत्रावरून, प्रतिज्ञापत्रावरून आणि अर्जावरून. आता अर्जावरून नोंद घेतलेली आहे, प्रतिज्ञापत्रावरून नोंद घेतलेली आहे. प्रतिज्ञापत्र आणि अर्ज हे मालकी हक्क निर्माण करतात का? नाही करत. जर प्रतिज्ञापत्र आणि साधा अर्ज जर मालकी हक्क निर्माण करत नाही आणि मालकी हक्क निर्माण करण्यासाठी तुमच्याकडे नोंदणीकृत दस्त नाही, तुमच्याकडे वडिलोपार्जित मिळकत असेल तर तुमच्याकडे वारसा हक्क नाही किंवा मेहरबान न्यायालयाचा निकाल तुमच्याकडे नाही, अशा परिस्थितीमध्ये फक्त कामगार तलाठी, मंडल अधिकारी, कोणतेही महसूल अधिकारी यांच्याकडे तुम्ही अर्ज दिला आणि एक प्रतिज्ञापत्र दिलं आणि अर्ज आणि प्रतिज्ञापत्र दिले आणि त्याच्यावरून तुमची सातबारावर नोंद झाली. जर अशा प्रकारे तुमचं सातबाराच्या उतार्यावर नोंद झाली असेल तर तुम्हाला मालकी हक्क प्राप्त होऊ शकत नाही. तुम्हाला अधिकार संपादन केला पाहिजे, तुमच्याकडे अधिकार पाहिजे आणि अधिकार केल्यानंतर त्या अधिकाराची नोंद सहा ड च्या प्रमाणे सातबाराच्या उतार्यावर आली पाहिजे. जर तुमच्याकडे दस्त असेल, वारसा हक्क असेल, मेहरबान न्यायालयाचा निकाल असेल आणि तुम्ही सातबाराच्या उतार्यावर असेल तर तुम्हाला मालकी योग्य आहे. परंतु जर तुम्ही कामगार तलाठी, मंडल अधिकारी, महसूल अधिकारी यांच्याकडे एक अर्ज दिला आणि त्याच्यासोबत प्रतिज्ञापत्र दिलं आणि जर अशी अर्जावरून आणि प्रतिज्ञापत्रावरून कोणतीही नोंद झालेली असेल तर तुम्हाला मालकी हक्क निर्माण होत नाही किंवा मालकी हक्क प्राप्त होत नाही. महसूल विभागामध्ये तुमच्या हक्काची नोंद केली जाते आणि तुमच्याकडून महसूल गोळा केला जातो. केवळ तो महसूल कोणाकडून घ्यायचा किंवा महसूल गोळा कोणाकडून करायचा किंवा कोणाकडून महसूल मिळावा, सात बाराच्या उतार्यावर जर तुमचं नाव आहे तर तुम्हाला महसूल भरणं तुमचं जबाबदारी आहे. केवळ महसुलासाठी तुमची सात बारावर नोंद असावी लागते. याचं एक छोटं उदाहरण असं आहे, जर एखाद्या मुलानं शाळेमध्ये प्रवेश घेतला तर त्याचं नाव हजेरीपटावर येतं. मग हजेरीपटावर आल्यानंतर त्याच्याकडून फी जमा केली जाते आणि फी कर जमा करण्यासाठी तो हजेरीपटावर असतो. तो नियमित शाळेमध्ये येतो, हजेरीपटावर राहतो आणि हजेरीपटाच्या बदल्यात तो फी भरतो. त्याचप्रमाणे तो जो सात बाराचा उतारा आहे त्या उतार्यावर तुमचं नाव केवळ महसूल गोळा करण्यासाठी किंवा तुमच्याकडून आर्थिक देणी लागतात, जी सरकारची महसुलाची सरकारची तुम्ही आर्थिक देणी लागतात, ती देणी वसूल करण्यासाठी तुमचं नाव सातबाराच्या उतार्यावर असतं. फॉर the fiscal purpose असं सांगितलेलं आहे त्या जजमेंटमध्ये. केवळ अर्ज दिला, एक प्रतिज्ञापत्र दिलं, संमतीपत्र दिलं, वाटप पत्र दिलं तुम्ही आणि त्याच्यावरून जर तुमचं सातबाराच्या उतार्यावर नोंद झालेली असेल, पाच रुपयाच्या स्टॅम्पवर वाटप पत्र केलेले आहे आणि त्या वाटपाचं पत्र जोडलेलं आहे, त्याच्यासोबत अर्जन प्रतिज्ञापत्र आणि सातबाराच्या उतार्यावर नोंदी आलेल्या आहेत. दोन भावांची नावं आली, दोन भावांची नावं नाही किंवा बहिणींचं नाव टाळलेले. खरं सांगा, असं जे वाटप पत्र तुम्ही कामगार तलाठी किंवा मंडल अधिकारी, महसूल अधिकाऱ्यांकडे देता आणि त्याच्यावरून जर सातबाराच्या नोंदी झाल्या तर खरंच तुम्हाला मालकी हक्क प्राप्त होऊ शकतो का? मुळीच नाही. नामदार सर्वोच्च न्यायालयाने जितेंद्र सिंग विरुद्ध the state of Madhya Pradesh यामध्ये हाच मुद्दा चर्चित केलेला आहे किंवा विवेचित केलेला आहे की mutation entry does not confirm any right, title or interest in favour of any person. सात बाराच्या उतार्यावरील नोंद कोणताही मालकी हक्क निर्माण करत नाही किंवा सात बाराच्या उतार्यावरील नोंदीने मालकी हक्क निर्माण होत नाही. असो, हा जो गैरसमज आहे की सात बाराचा उतारा माझ्या नावावर असल्यानंतर मी त्या मिळकतीचा मालक आहे, हा गैरसमज दूर व्हावा आणि सात बाराच्या उतार्याचं महत्व यासाठी एक नवीन व्हिडिओ किंवा स्वतंत्र व्हिडिओ आपण तयार करणारच आहोत. परंतु जी केस माझ्यासमोर आली आणि त्या केसमध्ये त्या व्यक्तीचा जो गैरसमज होता की सात बाराच्या उतार्यावर माझं नाव आहे म्हणून मी मालक आहे, हे मुळीच नाही. सात बाराच्या उतार्यावरील नाव जी नोंद आहे त्यामुळे मालकी हक्क निर्माण होत नाही. केवळ महसूल गोळा करण्यासाठी आणि सरकारची आर्थिक देणी वसूल करण्यासाठी सातबाराच्या नोंदीचा उपयोग केला जातो. असो, जर तुम्हाला यावर काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.